रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमुळे पक्षाची दोन शकले झाल्यानंतर Shivsena ठाकरे गटानं लोकसभेला तब्बल नऊ खासदार निवडून आणत घवघवीत यश मिळवलं होतं. मात्र विधानसभेला विरोधकांचा उधळलेला वारू रोखण्यात महायुतीला यश मिळालं. आता बिहारच्या vidhansabha निवडणुकीच्या निमित्तानं देशात मोठी खेळी होण्याची शक्यता निर्माण झाल्यानं ठाकरेंची Shivsena आणि भाजप हे एकेकाळचे दोन जुने पक्ष पुन्हा एकदा एकत्र येणार अशी शक्यता वर्तवली जाते. त्यासाठी ठाकरे गट आणि भाजपच्या पडद्यामागून जोरदार हालचाली सुरू असल्याचं समजतंय. महायुतीनं vidhansabha निवडणुकीत तब्बल दोनशे तीस जागा जिंकत महाविकास आघाडीला जोरदार मात दिली. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं तब्बल सत्तावन्न जागा जिंकल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री पदाचा आग्रह धरला होता. त्यानंतर ते गृहमंत्री पदासाठी आग्रही होते. मात्र ही दोन्ही महत्त्वाची पदे न देता त्यांची दोन अन्य महत्त्वाच्या खात्यांवर बोळवण करण्यात आल्यानं एकनाथ शिंदे नाराज झाले होते. त्यामुळेच भाजपला शिंदेंची मळधरणी करण्यासाठी बराच घाम गाळावा लागला. दुसरीकडे केंद्रात पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखालील सरकार नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी दिलेल्या टेकूवर उभे आहेत. चंद्राबाबू नायडू यांचा टीडीपी आणि नितीश कुमार यांचा जेडीयू तसेच एकनाथ शिंदेंची Shivsena यामुळे मोदींना सलग तिसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापन करता आले. मात्र बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका लवकरच होणार आहे. त्याआधी नितीश कुमार हे एनडीएतून बाहेर पडण्याची शक्यता असल्यामुळे भाजपकडून दुसऱ्या साथीदाराचा शोध घेतला जातोय. भाजप आणि ठाकरेंची Shivsena हे हिंदुत्वाच्या मुद्द्यासाठी आक्रमक राजकारण करत असल्यामुळे भाजपकडून ठाकरेंना चुचकारण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यातच नागपूर येथील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाआधी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून फक्त शिंदेंना टार्गेट केलं जात आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा भाजपविरोधी सूर मावळला का असा प्रश्न उपस्थित होतोय. नितीश कुमारांनी एनडीएमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यास मोदींचं सरकार कोणत्याही क्षणी कोसळू शकतं. मात्र केंद्रातील सरकार कायम ठेवण्यासाठी भाजपला ठाकरेंच्या शिवसेनेचा फायदा होऊ शकतो. ठाकरेंकडे सध्या नऊ खासदार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा भाजपसोबत घेण्यासाठी सध्या पडद्यामागून हालचाली सुरू आहेत.